हे म, हे हे आणि आता शिकलो आपण हे सुद्धा. हा. आता हे जे आपण शिकलो त्यापासून आपण शब्द बनवणार आहोत. काय बनवणार? मग हे काय आहे रे? हा. क आणि हा मग कुठला शब्द झाला? क म. बरं, आणखी कोण सांगू शकते असा शब्द तयार होते? हा त्रिशा, याच्यापासून सांग बरं, काय घेऊ इथला? ल. हा, मग काय झाला रे हा? ल. आणखी कोण सांगणार? हा, तू सांग बाई अंजली, काय घेऊ याच्यामधला? अ. आणि काय लिहू आणखी? अ म. काय झाला? अ म. हा, तू सांग रे. हा, क घेऊ आणखी क म. बरोबर झाला क म. आणखी हा, तू सांग प्रियांश, काय घेऊ इथला? ए मोये, क घेतला, आणखी म तर घेतलाच आपण. क घेतला, आणखी काय घेणार? हा, क आणि हा ल, क ल. हा, एक मिनिट. हा, इथला आ घेतला आणि म घेतला, मग काय झाला रे? आ म. राधेश्वरी, तुझं लक्ष ठेव मग इकडे. नाही, तुझं झालं. आराध्य सांग, कुठला घेऊ इथला वर्ड? हा, काय घेऊ? अक्षर, अक्षर क ब आहे का इथे? क ल झालं बेटा. क ल तर झाला आपला. काय घेतो अजून? बर, क अ. हा, तू सांग प्रसिद्धी, तू सांग कुठलं घेऊ? हा, क. आणखी क ल झालाच आहे. काय घेऊ रे मग क च्या पुढे? क आ. होतील की नाही असे शब्द तयार? तर आपल्याला असे शब्द तयार करता आले पाहिजे. आणखी हे दोन अक्षर झाले, हे तीन अक्षरी पण करता येते. आता तीन अक्षर घेऊ आपण. पहिला घेतला, सांगा क. त्याच्यानंतर म घेऊ आपण, म. क म आणि हा काय झाला रे? वाचा बरं. क म ल.
शाबास, टाळ्या वाजवण्यासाठी. क म. हा मोहित हुशार झाला. आणखी तीन अक्षरी करता येते. आराध्य, काय घेऊ? शाबास, कमल. हा, एक मिनिट, आता दुसरं करू ना आपण. सांगा, समजा हे तीन अक्षर घेऊ. म घेतला, ल, म, ल आणि पुन्हा म घेतला, काय झालं मग सांगा? म ल म, म ल म. ठीक आहे, सिट डाऊन, सिट डाऊन. आता तो हे असे तयार करायचे. ठीक आहे.